नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आजच्या भागामध्ये आपण मित्रांनो चर्चा करणार आहोत का नेमकी ऊसाचा प्रॉब्लेम काय. आता ऊसाचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. आता ऊसाचा पहिला प्रॉब्लेम आहे ऊसाचा दर. तो दर आपण जर बघितलं प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळा भेटतो, कुणी 2600, कुणी 2700, कुणी 2800 देतं. त्याच्यासाठी सुद्धा भांडावं लागतं. आता आपण बघितलं असेल का साधारणतः मागच्या महिन्याभरामध्ये आपलं सातारा झालं, सोलापूर, कोल्हापूर, सांगली ह्या भागामध्ये इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बरीचशी आंदोलनं केली आणि त्याच्यामुळं मग का जवळजवळ म्हणजे का एकंदरीत असा अंदाज आहे का जवळजवळ महिनाभर म्हणजे जवळजवळ ऊसतोडणी वगैरे आणि त्याची वाहतूक वगैरे या सगळ्या गोष्टी बंद होत्या. आता एक तर मित्रांनो बघा तो एक प्रश्न झाला. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का साखर कारखानदार हे रोख कॅश पैसे देत नाहीत. आता कुणी 2 टप्प्यात देतं, कुणी 3 टप्प्यात देतं, कुणी 4 टप्प्यात देतं. आणि म्हणजे मित्रांनो काय होतं का एक तर एकंदरीत असं होतं का म्हणजे तो जो आहे ऊस आहे तर तो साधारणतः 12 ते 15 महिन्यामध्ये साधारणतः तोडला पाहिजे. तो तोडला जातो मुळामध्ये 2-3 महिने लेट, आणि म्हणजे तो तोडला जातो 18व्या महिन्यामध्ये साधारणतः. आणि त्याच्यानंतर मग तो ज्यावेळेस आपला ऊस जातो त्याच्यानंतर मग 1-2 महिन्यानं कधी 3 महिन्यानं पहिला हप्ता येतो, बरं 2-3 महिन्यानं दुसरा हप्ता येतो, म्हणजे वर्षभर ते पेमेंट येत जातं. म्हणजे विचार करा मित्रांनो का जवळजवळ 18 10 28 म्हणजे 18 आणि 12 जवळ 30 म्हणजे जवळजवळ का शेतकऱ्यांनी शेतामध्ये ऊस लावल्यापासून का त्याच्या हातामध्ये का जवळजवळ सगळे पैसे येण्यासाठी जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष जातात. तर असं हे मित्रांनो जवळजवळ हे ऊस आता असं म्हणायला पाहिजे का आपल्याकडे कसं म्हणतात बघा, पांढरा हत्ती पोचतो ना आपण, तर पांढरा हत्ती पोचल्यासारखा हा प्रकार झालाय. आणि आता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये मित्रांनो आणखीन एक म्हणजे आपण असं म्हणतो का यानं मारलं का, राजानं मारलं काय, पावसानं झोडपलं काय, दात कोणच्याकडे मागायची ती म्हणे आपल्याकडं. आणि आता जवळजवळ शेतकऱ्यांचं असं झालंय, बरेचसे जे काय ऊस उत्पादक शेतकरी आहेत ना का त्यांचं असं झालंय का एकतर हे साखर कारखाने ऊस लेट नेत आहेत. आता जो ऊस साधारणतः 12 ते 15 महिन्यामध्ये जायला पाहिजे, तो ऊस 2 ते 3 महिने लेट जाऊ राहिला आहे. आणि तो 2 ते 3 महिने लेट गेल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो, मी पण बऱ्याचशा ठिकाणी बाहेर वगैरे फिरलो ना, बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांच्या ऊसाला तुरे आलेत. आता मित्रांनो काय असतं का कुठल्या गोष्टीची वेळ काळ असते का जर तो ऊस त्या वेळेमध्ये जर गेला तर त्याच्यामध्ये रस भरपूर वगैरे असतो, वजन वगैरे वाढतं ऊसाच्या कांड्यांचं. आणि पण का का जर तो ऊस समजा मित्रांनो जास्त दिवसाचा झाला, त्याला तुरे आले तर तो आतमध्ये पोकळ होतो आणि मग त्याचं वजन कमी होतं. आणि मग आता शेतकऱ्यांपुढे असा प्रश्न निर्माण झाला आहे, आता हे साखर कारखाने जे काय ऊस आहेत ना तर ते लेट नेतात, कारण काय होतं मजुरांचा प्रॉब्लेम, तर कधी मजूर वेळेवर भेटती नाही, तर कधी याच्यावर रेटचा प्रॉब्लेम, नंतर असे आंदोलनं.
तर ह्या अशा सगळ्या गोष्टींमुळं आता जो काय ऊस आहे वेळेत जायला पाहिजे तो वेळेत जात नाही आणि म्हणून आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ऊसाला तुरे आलेत आणि ऊसाला तुरे आलेत आणि ऊसाचं पण मित्रांनो जे आपण म्हणतो का म्हणजे तो ऊस पण जास्त दिवसात झाल्यामुळं का त्याचं वजन कमी झालंय. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे शेतकऱ्यांना आणखीन फटका बसणार आहे. ज्या ठिकाणी समजा जर तुमचा 100 टन ऊस जाणार असेल तर का जवळजवळ तिथे जवळजवळ 10 ते 15% घट होणार आहे. म्हणजे जर काय होणार आहे 100% ऊस जाणार आहे तर तिथे तुमचा 80 ते 85% तुमचा म्हणजे जो काय म्हणतो आपण 80 ते 85 टन तो साधारणतः तेवढाच ऊस आता जाणार आहे. म्हणजे आता हे शेतकऱ्याला मित्रांनो आपण काय म्हणू दुहेरी तिहेरी असं हे सगळ्या बाजूनं मित्रांनो शेतकऱ्याला नुकसानच होऊ राहिले. आता याच्यावरती काय करायला पाहिजे, सरकारने तोडगा काढायला पाहिजे. याच्यावरती ऊस उत्पादक वगैरे शेतकरी असतील, कामगार संघटनेचे नेते असतील कोणी नाही तर शेतकरी नेते असतील, तर या सगळ्यांनी बसून याच्यावरती सोल्युशन काढायला पाहिजे. का आता की बाबा शेतकऱ्याचा ऊस जो आहे तो शेतकऱ्याचा ऊस लवकरात लवकर कसा जाईल, लवकरात लवकर गेल्यानंतर जो भाव ठरवला कारखान्याने तो भाव लवकरात लवकर देता कसा येईल. म्हणजे फार तर फार पहिल्या पेमेंट म्हणजे जर आपण बघतो मित्रांनो, जर आपण कांदे विकले तर 8-10 दिवसामध्ये पेमेंट कॅशमध्ये भेटतं आपल्याला, त्याप्रमाणे कशी पद्धत करता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार सरकारने, साखर कारखानदारांनी आणि शेतकऱ्यांच्या नेत्यांनी बसून करायला पाहिजे. आणि तेव्हा मित्रांनो आता एकंदरीत हे म्हणजे माझ्या असं बघण्यामध्ये आलं का बऱ्याचशा ठिकाणी ऊसांना तुरे आलेत आणि मग असं वाटलं मला मित्रांनो का त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे मित्रांनो. आणि जर ही माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.